सोसायटी आहे आणि मुंबईमध्ये बाबासाहेबांनी कॉलेज सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी सर्व जातीच्या धर्माच्या मुलांना शिक्षण मिळावं हा त्यांचा उद्देश होता. आणि दलितांनी तर शिक्षण घेतलंच पाहिजे. दलितांनाही जर आपली प्रगती करायची असेल तर शिक्षणाशिवाय हा पर्याय नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी ही संस्था सुरू केली. पण ही संस्था सुरू करताना त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली की फक्त दलितांची संस्था होता कामा नये, तर त्यांच्या ट्रस्टीमध्ये अकरा मेंबर असायचे म्हणजे आहे, आणि त्याच्यामध्ये सात मेंबर जे आहेत ते सात मेंबर हे दलित आणि चार मेंबर हे नॉन दलित, तर अशा अकरा मेंबरची ती ट्रस्टी आहे. आणि आताही आमच्या ट्रस्टीमध्ये उज्ज्वल निकम सारखे सुद्धा लोक आहेत. त्यानंतर आपले थोडंसं आपले आपले डॉक्टर सुखदेव थोरात जे आहे हे यू जी सीचे चेअरमन राहिलेले आहे आणि ते जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर होते. ते मूळ निवासी अमरावतीचे राहणारे आहे. ते या संस्थेचे उपाध्यक्ष आहे. तर असे अनेक एज्युकेटेड लोक या संस्थेमध्ये आता आहे. तर आमच्या संस्थेमध्ये थोडा वाद सुरू आहे की माननीय आनंदराज आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मी हा संस्थेचा चेअरमन आहे. पण चॅरिटी कमिशनरमध्ये ज्या वेळेला चर्चा झाली, बहस झाली, त्याच्यामध्ये दोन वेळेला चॅरिटी कमिशनरने निकाल दिलेला आहे की आठवले त्याचे चेअरमन आहे. आणि त्यानंतर मग आनंदराज आंबेडकर कोर्टामध्ये गेले आणि कोर्टाने सगळे पेपर तपासल्यानंतर कोर्टाने सांगितलं की नाही, आठवले त्याचे चेअरमन आहे. त्यानंतर हा विषय क्लिअर होत नव्हता, म्हणून चंद्रकांत दादा पाटील शिक्षण शिक्षण मंत्री असताना त्यांच्यासोबत काय बैठका झाल्या आणि त्यांना आम्ही बँकेचे आपल्या चॅरिटी कमिशनरचे दोन वेळचे निकाल, त्यानंतर आनंदराज आंबेडकर कोर्टात गेल्यानंतर ते या संस्थेचे चेअरमन बिलकुल नसल्याचं आणि आठवले यांचे चेअरमन असल्याचं निकाल जो आहे तो हायकोर्टाने दिलेला आहे. आणि कायदेशीर आठवलेला चेअरमन होण्यासाठी कसली अडचण नाही, अशी परिस्थिती सध्याची आहे. आणि त्यामुळं संभाजीनगरमधले जो प्रमायसेस आहे, जवळजवळ एकशे त्र्याऐंशी एकर जमीन आपली त्यामध्ये होती आहे. आणि आमच्या संस्थेमध्ये एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आहे. म्हणजे अनेक लोकांना डीम युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळालेला आहे. तिथे दहा पंधरा हजार वीस हजार विद्यार्थी आहे.
पण पीपल्स एज्युकेशन सोसायटी जी आहे ती सर्व पीपल्स, बाबासाहेबांनी नाव देतानाही असं काही जातीवाचक असं नाव दिलं नाही. पीपल्स एज्युकेशन सोसायटी, सर्वांची सोसायटी, तर असं नाव त्याला दिलेलं आहे, people's education society, P S society. आणि संभाजीनगरमध्ये पॉलिटेक्निक आहे, इंजिनिअरिंग आहे, लॉ आहे, आर्ट्स आहे, सायन्स आहे, कॉमर्स आहे, अनेक फॅकल्टीज या ठिकाणी आहे. तर या गोष्टीची चर्चा करण्यात आली की इथल्या सगळ्या प्रिन्सिपलना, प्रिन्सिपल सगळे आपलेच प्रिन्सिपल आहे, तर त्यांनी एस पी गायकवाड चेअरमन आहेत असं कोण म्हणतंय, कोण म्हणतंय आनंदराज चेअरमन आहे. तर हे सगळे कायदेशीर निकाल असताना बाबासाहेब आंबेडकरांची संस्था ही कायद्यानं चालणारी संस्था आहे, इथं बेकायदेशीर अशा पद्धतीचं कारभार असू नये. आणि कोर्टाने निकाल दिलेला आहे, चॅरिटी कमिशनने निकाल दिलेला आहे, एज्युकेशन मंत्रालयाने निकाल दिलेला आहे, तर त्यामुळं सगळ्या प्रिन्सिपलने आपलं ऐकलं पाहिजे अशा पद्धतीची सूचना आज त्यांना इथं युनिव्हर्सिटीचे अधिकारी, आपले युनिव्हर्सिटीचे आपले कुलगुरू आले होते, प्रभारी कुलगुरू आले होते.
प्रभारी कुलगुरू.
त्यानंतर मुंबईवरून आमचे पी ई सोसायटीचे ॲडव्होकेट आणि काय आमचे पदाधिकारी आले होते आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झालेली आहे. तर बँकांनी सुद्धा त्यांचे जे अकाउंट आहे ते अकाउंट आपल्या सहीने ते अकाउंट असल्याशिवाय ते त्यांना सहकार्य करू नये. आणि म्हणून आज ही या विषयावरती चर्चा झालेली आहे की या संस्थेचा चेअरमन म्हणून मी आहे, मला कायदेशीर अशा पद्धतीची मान्यता आहे, त्यामुळे इथल्या प्रिन्सिपलनी आपलं ऐकावं, ते प्रिन्सिपल आपलेच आहे. पूर्वी जरी आनंदराजकडे असले तरी आनंदराज आपलेच आहेत आणि एस पी गायकवाड सुद्धा आपलेच आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल आमच्या मनात अनादर नाही आहे. पण कायदेशीर निकाल हा माझ्या बाजून असल्यामुळं सगळ्या प्रिन्सिपलनी संभाजीनगरच्या माझं ऐक ऐकावं म्हणण्यापेक्षा म्हणजे त्याने आपल्याला चेअरमन म्हणून मान्यता, चेअरमन स्वीकारावं आणि त्याने आपलं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर त्यांना हे मान्य नसेल तर मग त्यांना तिथून बदलावं लागेल आणि दुसऱ्याची नेमणूक करावी लागेल. त्यावेळेला आम्हाला बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलरनी, रजिस्ट्रारनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं पाहिजे. आणि जिल्हाधिकारी जे आहेत ते जिल्ह्याचे प्रमुख असतात आणि त्यांनी सुद्धा या विषयाकडे लक्ष द्यावं आणि हा विषय कायद्याप्रमाणे पुढे जावं अशी आमची एवढीच अपेक्षा आहे. अशा अनेक विषयांवरती आज चर्चा झाली आणि आज नामांतर दिनाच्या निमित्तानं मी प्रत्येक वर्षी मी संभाजीनगरला येतो आणि या ठिकाणी आज येण्याची संधी मिळाली. तर या विषयावरती हा विषय आहे. आणि आता बाकीचं जर आमचं सरकारचं व्हिजन आहे, नरेंद्र मोदी सरकारचं व्हिजन आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाला एका उंच अशा पातळीवर आपल्याला घेऊन जायचं आहे. आमची इकॉनॉमी जी दहा नंबरवर होती चौदाच्या अगोदर, ती माननीय मोदी साहेबांच्या काळामध्ये ती पाच नंबरवर आलेली आहे आणि आता या पाच वर्षामध्ये ती चार किंवा तीन नंबरवर कशी जाईल आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कशी ती एक नंबरला येईल असा आमचा प्रयत्न आहे. ग्रामीण विकास हा आमचा मुख्य उद्देश आहे, डेव्हलपमेंट हा आमचा मुख्य अजेंडा आहे आणि जातीपातीचं राजकारण न करणं ही आमची भूमिका आहे. समाजामध्ये ऐक्य निर्माण असलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्यामुळं आम्हाला Maharashtra मध्ये प्रचंड अशा पद्धतीचं यश आम्हाला मिळालेलं आहे. लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडकी बहीण योजनेचा अत्यंत चांगला फायदा आम्हाला झालेला आहे आणि आमचं माननीय देवेंद्र फडणवीस यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळालेली आहे आणि आमच्या महायुतीचं अत्यंत चांगलं काम सुरू आहे आणि Maharashtra च्या विकासासाठी नक्कीच देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व हे अत्यंत ॲक्टिव्हली काम करत राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि उद्योगामध्ये सुद्धा आम्हाला पुढे जायचं आहे. माझं तरुणांना आव्हान आहे की सरकारच्या एम एस एम ई योजना आहे, खादी ग्रामोद्योग योजना आहे, N S F D C माझ्या मंत्रालयाची योजना आहे, महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, N S F D C आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, लिडकॉम आहे, अशा अनेक ज्या संस्था सरकारच्या आहे त्याचा फायदा घेऊन आपण आता उद्योगामध्ये आलं पाहिजे. दलितांनी आता उद्योगात आल्याशिवाय दुसरा पर्याय अजिबात नाही आणि सरकारी योजनांचा त्यांनी सगळ्यांनी फायदा उठवावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि भारत सरकारच्या मंत्रिमंडळाचा मंत्री म्हणून मी सगळ्या देशातल्या लोकांना मदत करतो आहे आणि Maharashtra तल्या लोकांकडे माझं लक्ष आहे, मराठवाड्यातल्या लोकांकडे माझं लक्ष आहे आणि मराठवाड्यातल्या लोकांनी मला
निधीसाठी पाचशे कोटीची मागणी करणार.
हा आणि एक आमचा पीस सोसायटी जी आहे तर राज्य सरकारकडे आमची मागणी आहे, नंतर मी मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे. पण आमची पी सोसायटीच्या संभाजीनगरमधल्या बिल्डिंग सगळ्या जुन्या झालेल्या आहे आणि त्याचं सगळं रिन्युएशन आम्हाला करायचं आहे. त्यासाठी राज्य सरकारने आम्हाला या पाच वर्षामध्ये पाचशे कोटी रुपये ते द्यावे अशी एक आमची मागणी आहे. आणि त्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांना मी भेटणार आहे.
आणि आम्हाला हे सगळं रिनोव्हेशन करून आम्हाला व्यापक अशा पद्धतीचा प्रयत्न करायचा आहे. आणि आम्हाला संभाजीनगरमध्ये मेडिकल कॉलेज सुरू करण्याची आमची इच्छा आहे, त्यासाठी सुद्धा आम्हाला शासनाची मदत हवी आहे. दिल्लीतून जी काही मदत आहे ती मी करणारच आहे, पण अजूनही आम्हाला या एक लाखाचे दोन लाख विद्यार्थी करायचे आहे. आणि या संस्थेचा विस्तार जो आहे विदर्भामध्ये, पश्चिम Maharashtra मध्ये, मुंबईला तर आहेच आहे, उत्तर Maharashtra मध्ये तर सगळीकडे आम्हाला कॉलेज सुरू करायचे आहे. आणि आमचं टार्गेट आहे की आम्हाला एक पाच लाखापर्यंत तरी आमचे विद्यार्थी या पुढच्या पाच वर्षामध्ये व्हावे असा एक आमचा प्रयत्न आहे. आणि सर्व जातीच्या धर्माच्या मुलांना शिक्षण देण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे आणि ही संस्था अजूनही मजबूत व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. चला ठीक आहे. सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर तुम्ही आता तुम्ही त्या जावा, तुम्ही आता थांबताय बरोबर, बसा बाबासाहेब, बसा बाबासाहेब, पत्र मागे बसा ना, मागे बसा, पत्राला जागा पाहिजे. हा, तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर छत्रपती संभाजीनगरचं नामांतर बरेच वर्ष रखडलं होतं, अनेक वर्ष मागणी होत होती, पण माननीय एकनाथ शिंदे यांचं सरकार, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर, अजितदादा पवार यांचं सरकार आल्यानंतर याचं नामांतर हे झालेलं आहे. आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये आज मी मंत्री म्हणून आल्यानंतर आज नामांतर डे आहे आणि चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला माननीय शरद पवारजी मुख्यमंत्री असताना, मी समाज कल्याण खात्याचा मंत्री असताना मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्याचा निर्णय झाला होता. आणि हा जो निर्णय आहे हा अत्यंत देशातल्या दलितांना किंवा देशातल्या आंबेडकरवाद्यांना अत्यंत आनंददायी अशा पद्धतीचा निर्णय हा होता. आणि मी पवार साहेबांना सांगितलं होतं की मी तुमच्यासोबत अलायन्समध्ये आलो, तो यासाठीच आलो की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळावं आणि जर हे बाबासाहेबांचं नाव मिळत नसेल तर मी काय आपल्या मंत्रिमंडळात राहत नाही. आणि मी त्यांना सव्वीस जानेवारी एकोणीसशे हा सव्वीस जानेवारी चौऱ्याण्णव ला मी मी त्यांना पत्र दिलं होतं, एक दीड महिना दीड दोन महिने अगोदर. आणि सव्वीस जानेवारी चौऱ्याण्णवच्या अगोदर जर आपण बाबासाहेबांना नाव देण्याचा निर्णय घेतला नाही तर मी काय मंत्रिमंडळात राहणार नाही. आणि पवार साहेब म्हणाले की नाही, मला हे करायचंच आहे. आणि पवार साहेबांनी अनेक लोकांच्या मिटिंग घेतल्या, अनेक लोकांची चर्चा केली आणि शेवटी हा निर्णय झाला. आणि मला विचारलं होतं की हा निर्णय कधी घ्यायचा, तर मी त्यांना सांगितलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिलचा आहे, बाबासाहेबांनी केलेलं धर्मांतर हे चौदा ऑक्टोबरचं आहे, तर हा निर्णय जो आहे हा चौदा जानेवारीला घ्या. मकर संक्रांतीचा दिवस जो आहे हा तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तर म्हणून चौदा जानेवारीला बैठक झाली मंत्री मंत्रालयामध्ये आणि बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळालं. त्या दिनाच्या निमित्ताने मी इथं आल्यानंतर आज या ठिकाणी शासकीय बैठक घेण्यात आली आणि जिल्हाधिकारी स्वामीजी यांनी सगळं नियोजन त्यांच्या ऑफिसमध्ये बैठकीचं गेलेलं होतं. या ठिकाणी आपले प्रवीण पवार जे पोलीस आयुक्त आहेत, त्यानंतर राठोडजी जे ग्रामीणचे एस पी आहे, त्यानंतर जीत श्रीकांत जे महापालिकेचे आयुक्त आहे आणि जिल्हा परिषद शिव होते का, जिल्हा परिषद काय नाव, विकास मीना आणि जिल्हा परिषदेचे सी सीओ विकास मीना आणि सगळे इतर अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटचे उपस्थित होते.
शिव विकास विकास मीना होते. मीना मीना.
आणि अनेक विषयांचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला. ज्या सरकारी योजना आहेत त्या सरकारी योजना जे इम्प्लिमेंटेशन आहे ते इम्प्लिमेंटेशन कसं चाललेलं आहे या संबंधामध्ये चर्चा करण्यात आली. आणि त्याच्यामध्ये जी आपली जिल्ह्याची पॉप्युलेशन सदतीस लाखापर्यंत आहे, यामध्ये रमा योजनेची जी घरं आहेत ग्रामीणची ती आतापर्यंत एकोणतीस हजार ब्याण्णव एवढी रमा योजनेची घरं बांधण्यात आलेली आहे आणि शहरामध्ये सहा हजार नऊशे सत्तावीस अशी माहिती मला देण्यात आली. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेची घरं एकवीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव ही ही एवढी घरं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आपली उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडर योजना, जिल्ह्यामध्ये एक लाख सत्तर हजार लोकांना गॅस सिलेंडर देण्यात आलेले आहे. जे मुद्रा योजनेचं लोन आहे पन्नास हजारापासून दहा लाखापर्यंत देण्याचा निर्णय सरकारचा होता आणि आता तो वीस लाख केलेला आहे. नवीन सरकार आल्यानंतर त्यामध्ये दहा लाखापेक्षा वीस लाखापर्यंत केलेला आहे आणि त्यामध्ये कसलंही.